नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी 5 नंबर पाठ bhandyanchya duniyet या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. अ कारण आहे, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठविण्यासाठी भांड्यांची गरज पडली. आहे, पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर, लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळी स्टेनलेस स्टील भांड्यांचा शोधही लागला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानांवर जेवण्याची पद्धत होती. ई आहे, आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर, पाटा, वरवंटा, खलबत्ता, मुसळी या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती, परंतु यांचा वापर करताना वेळ आणि मेहनतही जास्त लागायची. याउलट मिक्सरमुळे कमी वेळात व कमी मेहनतीने जास्त काम करता येते, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. ई आहे, मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीपासून विविध आकारांची भांडी बनवणे शक्य आहे. मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यातील पदार्थ टिकतात व ताजे राहतात, म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृती पूर्ण करा. तर ही आकृती जी दिली आहे त्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे? मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक. सर्वात पहिले मानवाने कोणत्या घटकापासून भांडी बनवली? दगड, नंतर लाकूड, त्यानंतर चामडे, त्यानंतर लोखंड, त्यानंतर तांबे. प्रश्न तिसरा, भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा.
उत्तर, भूक ही मानवाची मूलभूत गरज आहे. ती भागविण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजविण्यासाठी व साठविण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. प्रश्न चौथा, तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर, आमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचा शक्य असल्यास आम्ही पुनर्वापर करतो. वस्तू जास्त खराब झाल्या नसतील तर गरजूंपर्यंत ती वस्तू पोहोचवतो. निरुपयोगी टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू तयार करतो आणि तेही शक्य नसेलच तर त्या वस्तू भंगार सामानामध्ये विकतो. प्रश्न पाचवा, दोन दोन उदाहरणे लिहा. आता पहिला दिलेला आहे मातीची भांडी. मातीच्या भांड्याचे आपल्याला दोन उदाहरणे लिहायची आहेत. मडकी, रांजण. चामड्यापासून बनवलेली भांडी कोणती आहे? बुधले, पखाली. तिसरा आहे लाकडी भांडी, काठवट, उखळी. तांब्याची भांडी कुठली आहेत? हंडा, घंगाळ. चिनी मातीची भांडी, किटली, सुरई. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. काचेची भांडी, ग्लास, कप. प्रश्न 6, यांना काय म्हणतात? जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, पत्रावळ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तस्त. दुधासाठीचे भांडे, चरवी. ताकासाठीचे भांडे, कावळा. पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, घंगाळ. खेळूया शब्दांशी. कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. हे आहेत शब्द आणि शब्दसमूह, तर यामध्ये योग्य बदल करून आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. अ आहे संत तुकारामांनी वृक्षांना टिंबटिंब संबोधून त्यांचा गौरव केला. उत्तर आहे सगळे सोयरे. आ टिंबटिंब वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. उत्तर नित्योपयोगी. ई आहे आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर टिंबटिंब.
विराजमान झाले. ई. कुटुंब हे मानवी जीवनाचे टिंबटिंब अंग आहे. उत्तर अविभाज्य. चर्चा करूया. 1. आंघोळीचे पाणी तापविण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. उत्तर, बंब तापवण्यासाठी लाकडे जाळावी लागतात. लाकडाचे इंधन अलीकडे तुटपुंजे आहे. लाकडे जाळल्यामुळे धूर होतो. त्याऐवजी सध्या विद्युत शक्तीवर सहज चालणारे गिझर उपलब्ध आहेत. या सर्व कारणांमुळे हल्ली आंघोळीचे पाणी तापविण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. 2. दैनंदिन जीवनात चांदीची भांडी वापरण्याचे प्रमाण नगण्य आहे. उत्तर, चांदी हा धातू दुर्मिळ आहे, तसेच तो महागडा धातू आहे. चांदीची भांडी अग्नीवर काळी पडतात. ती पुन्हा चकचकीत करण्यासाठी खूप पैसे लागतात. चांदीची भांडी खर्चिक व खिशाला न परवडणारी असल्यामुळे दैनंदिन जीवनात त्यांचा वापर नगण्य झाला आहे. माहिती मिळवूया. 1. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? उत्तर, साल, पळस, वड, फणस, मोह, कमळ इत्यादी झाडांच्या सुकलेल्या पानांचा वापर मुख्यतः पत्रावळी तयार करण्यासाठी केला जातो. पत्रावळीचे पाने एकमेकांना कशाच्या सहाय्याने जोडली जातात? उत्तर, पत्रावळीची पाने एकमेकांना कडुलिंबाच्या काड्यांच्या सहाय्याने जोडली जातात. 3 आहे, पूर्वी वापरत असलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळीमध्ये कोणते बदल झाले आहेत? उत्तर, पूर्वी झाडांच्या सुकलेल्या पानांपासून हाताने पत्रावळी बनवत असत, तर आता कागदाच्या, प्लास्टिक, थर्माकॉल, सिल्वर कोटेड अशा विविध प्रकारच्या मशीनवर बनवलेल्या पत्रावळ्या उपलब्ध आहेत. खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. इथे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, तर यामध्ये येणारे शब्द कुठले आहेत? क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत. ज्या शब्दांमधून आपल्याला काळ समजून येतो त्या शब्दाला आपण कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो.
त्यानंतर आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्याची उदाहरणे आहेत तिथे, तिकडे, वर. ज्या शब्दावरून आपल्याला स्थळ कळतं त्या शब्दाला स्थळवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. त्यानंतर आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. सावकाश, मुळीच, कसे, झटकन. आता आहे परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. तर त्याची उदाहरणे आहेत अतिशय, पूर्ण, जरा, थोडा. शब्दकोडे सोडवूया. तर इथे हे चार्ट दिलेला आहे, यामध्ये आपल्याला शब्द बनवून इथे लिहायचे आहेत. तर बघा, इथे थोडासा, मोजके, काही हे शब्द तयार केलेले आहे. यासारखेच आपल्याला आणखी शब्द तयार करायचे आहेत. तर बघूया. पहिला आहे हळू, आज, जरा, तसा, अनेक, तिकडे, थोडासा, जिकडे, वर, खाली, मोजके, काही, सावकाश, कदाचित, जसा, तर. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.